चला, इथं फ्रेश असं डांगर तर मिस्टरांसाठी बनवायचं आहे थोडंसं. छान वातावरण आहे. सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. सकाळचा सकाळचे वाजलेले दहा. हॅलो, हाय सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता, सुनबाई जे आहे ती सोनाली. तर सख्या सासू सुना या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त असाल, मजेत असाल. आम्ही पण मस्त आहे. सुनबाई माहेरी गेलेली आहे, तर आषाढ महिना लागला आहे कालपासून, म्हणजे काल अमावस्या होती, आज संपणार आहे. तर नवीन नवरी दोन तीन दिवस जात असती माहेरी, असं जुने लोक म्हणतात. तर ती माहेरी गेलेली आहे. तर म्हटलं चला तुमच्याशी रेसिपी किंवा लंच बॉक्स म्हणा, मुलांचा टिफिन म्हणा, असं चालू आहे रेसिपीची तयारी. माझं सकाळचं रुटीन शेअर करते तुमच्याशी. चला, इथं घेतलेलं आहे बघा, मी घेतले इथं बटाट्याचे वेफर्स करू. तर आता साहित्य बघू. इथं लागणार आहे आपल्याला मिक्सरचं भांडं, हिरवी मिरची, आलं लसूण याची पेस्ट करायला. इथं तांदळाचं पीठ आहे, गव्हाचं पीठ, इथं बेसन पीठ आहे, म्हणजे चणा डाळीचं पीठ किंवा बेसन. इथं हिरवी मिरची, आलं लसूण याची पेस्ट करायची आपल्याला. इथं अर्धा सिमला मिरची, अर्धा टमॅटो आहे बारीक कट केलेला आहे. इथं कोबीचा कांदा आहे थोडा, किंवा पत्ताकोबी म्हणा तुम्ही, कोबीचा कांदा. इथं अर्धा कट केलेला कांदा आहे आपला. इथं कढीपत्ता आणि इथं कोथिंबीर. चला आता रेसिपीला सुरुवात करू. तर तवा ठेवला आहे मी. आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आधी आपण हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट करून घेणार आहे. इथं हिरवी मिरची, आलं लसूण छान याची बारीक पेस्ट करून घ्यायची. तुमच्याकडं खलबत्ता असेल किंवा ते दगडाचं मिळतं ते असेल तर त्यात पण क्रश करू शकता. मी गव्हाचं पीठ, इथं बेसन पीठ आहे, गव्हाचं पीठ घेणार आहे आपण दोन चमचे. तर टमाटा टाकून घ्यायचं आहे आधी. शिमला मिरची, इथं कांदा घ्यायचा आहे आपला साधा कांदा, नंतर कोबीचा कांदा घ्यायचा आहे. कोबी घेणार आहे आपण, धुतलेली कोथिंबीर आणि आपण थोडा कट करून कढीपत्ता पण घेणार आहे. कढीपत्ता थोडा कट करून घेतला बारीक. इथे हिरवी मिरची, आलं आणि लसणाची पेस्ट केली होती, हे अर्धा चमचा घेणार आहे. हिरवी मिरची, लसूण, आल्याचं वाटण आहे, अर्धा चमचा घेतलं आहे. इथं थोडं चिली फ्लेक्स, कुटलेली मिरची, थोडा हिंग घेणार आहे आपण. इथं जिरे घेणार आहे, चव छान येईल. थोडा ओवा पण घ्यायचा आहे आपल्याला.
प्रमाणे मीठ घ्यायचं आहे. पाणी टाकून छान आपल्याला पेस्ट करायची आहे. चला हे सगळं मिक्स करून घ्यायचं. मला पाणी लागणार आहे अजून. तर असं झालेलं आहे बॅटर. तर छान भाज्या यात. तर इथं असे चालू आहे करायचं. बघा कलर किती सुंदर आलेला आहे. थोडं तेल लावायचं. इथं तेल घेतलं आहे मी आणि थोडं आपल्याला तीळ पण लागणार आहे. मग राहिले होते दाखवायचे, तर वरून तीळ आपण भुरभुरणार आहे. तर बघा असा झालेला आहे मस्त. तर तीळ खूप छान दिसता आणि एकदम हेल्दी आहे हा नाश्ता के म्हणा किंवा मुलांना टिफिनसाठी. तर मी टिफिनलाच बनवलं आहे आराध्यासाठी. खूप छान झाला आहे. बटाट्याचे काप छान दिसता. चला याच पद्धतीने सगळे करून घ्यायचे आपल्याला. इथं तेल लावून घेते मी, थोडं लावायचं. आपल्याला बटाट्याचं स्लाइस ज्या आहेत त्या अशा पसरून घ्यायच्या. इथं स्लाइस मी पसरून घेतला. थोडं थोडं चिली फ्लेक्स टाकायचं आहे. मग त्यावर आपलं हे बॅटर. तर शक्यतो बटाट्याच्या स्लाइस ज्या आहेत त्या म्हणजे बटाटा घेताना पातळ बारीक घ्यायचा, म्हणजे मग स्लाइस छान गोल येतील आणि छोटे छोटे येतील. असं पसरून घेतलं पातळ बॅटर. याच्यावर आपण तीळ टाकायचे छान. पराठा जेव्हा भाजतो तेव्हा त्याचा कलर आणि छान लागतं मुलांना पण थोडं. आणि तीळ खाणं चांगलं असतं आपल्या हाडांसाठी, तीळ पौष्टिक आहे. त्याच्यावर आपण दोन मिनटं झाकण ठेवायचं. चला परत आपला हे बघू, आता छान फुगलं हे बघा मस्त. आता आपण थोडं थोडं तेल येत याच्यावर स्प्रेड करायचं. थोडं सुकलं का मग तेल लावायचं, थोडं लावायचं. चला इथं आता छान झालं हे. कडेने काढून घ्यायचं. बटाटा आहे त्यात खाली आपण हे केलेला. चला इथं पलटून घ्यायचं आहे, पलटी मारायचं आहे. या साईडला गेला. इथं परत थोडं तेल लावणार आहे.
परत दोन मिनटं झाकण ठेवू, खालची बाजू. तर चला परत बघू. तर छान झाला आहे. अधूनमधून अधूनमधून बघत राहायचं. पलटी करून घेऊ. तर सुंदर कलर आला आणि तीळ बघा किती छान दिसत आहे. भाज्या पण छान शेकल्या जातात. याच्यात आपण पौष्टिक असे पदार्थ वापरलेले आहे. मैद्याचा कुठेही वापर नाही आहे. गव्हाचं पीठ, बेसन, तांदळाचं, तर कुरकुरीतपणा येण्यासाठी आपले छान हेल्दी आणि पौष्टिक असे धिरडे तयार, काही म्हणा याला डोसा म्हणा बटाट्याचा किंवा चिला चिला म्हणा. इथं बटाटा, इथं तीळ छान दिसत आहे. तर बघा इथं टमॅटो के केचप आहे, इथं टमाट्याची चटणी करायची बाकी आहे, पण आराध्याला वेळ झाला आहे टिफिनला म्हणून. तर चला इथं रेडी झालेले आहे आपले. तर नक्की करून बघा, आवडला असेल तर लाईक करा. आणि एकदम सॉफ्ट सॉफ्ट होतात मुलांना. बघा एवढं आपण बटाट्याचा वापर केलेला आहे. एक साईडने बटाटे, एक साईडने तीळ, तर छान दिसत आहे बघा तीळ पण आणि असे बटाटे. तर चला आराध्याचा टिफिन रेडी आहे. कुठले काय आवडलं यातलं ते पण सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मी परत थोडी थोडी चिली फ्लेक्स, हे बॅटर पातळ पसरून घ्यायचं, असं पातळ पसरून घ्यायचं. थोडेसे तीळ वरून टाकायचे. तीळ जर आवडत नसेल मुलांना तर तुम्ही याच्यावर चीज पण टाकू शकता, चीज, पनीर, पनीर पण किसून टाकू शकता. पण आता माझ्याकडं दोन्ही नाही आहे, पण मला हेल्दी बनवायचं होतं त्यासाठी. तसं चीज पनीर हेल्दीच आहे, पण मग मी तिळाचा वापर केला इथं. कसं झालं आहे नाश्ता, कसा झाला आहे? छान आहे. चला त्याला पण दिला होता खायला, छान झाला एकदम मस्त. तर नक्की ट्राय करा. आराध्य चाललाय स्कूलला, त्याची बॅग आहे इकडं. चला सकाळची धावपळ.
चला आता असा सुट्टा करून घ्यायचा, थोडा मोकळा छान परत पसरून घ्यायचा. यावर पण थोडं तेल लावायचं. आपण आधी तव्याला लावलं होतं पण याला पण लावायचं आणि गॅस थोडा फुल करून द्यायचा. त्याच्यावर पण झाकण ठेवायचं की खालची बाजू छान. आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ, बेसन आणि भाज्या थोड्या शिजल्या पाहिजे, त्यासाठी डबल झाकण ठेवायचं. चला इथं झालेला आहे पराठा. तुम्ही काय नाव देणार आहे ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पण मी तर म्हणणार आहे मुलांच्या टिफिनसाठी हेल्दी नाश्ता किंवा टिफिन. अगदी ऐंशी ते सत्तर वर्षाचे आजो आजी आजोबा पण खातील एवढे सॉफ्ट होतात, कारण यात आपण पिठांचा वापर केलेला आहे.